पाहुणचारामध्ये अजून एक अ, मुद्दा लक्षात घेण्यासारखा आहे की तुमची जी हेल्प आहे, House Help, जी काम करणारी, तुमच्या किचनमध्ये काम करणारी जी तुमची हेल्प आहे, त्याच्या वेळेचं नियोजन पण करायला पाहिजे.
हं. हां.
ती दिवसभर राबराब राबते आणि मग तुमच्याकडे जेव्हा पाहुणे येतात तेव्हा तिचा जाण्याचा टाईम होतो.
अगदी बरोबर आहे. हो. बरोबर.
तर त्याचं वेळेचं नियोजन करायला पाहिजे की तुम्ही त्यांना वेळेचं सूट द्यायला पाहिजे आणि तुम्हाला जेव्हा गरज आहे त्यावेळेला त्यांना बोलवणं फार गरजेचं आहे.
बरोबर, अगदी बरोबर आहे.
नाहीतर तुम्ही तुमची मरमर होते आणि मग तुम्हाला त्या पार्टीचा आस्वाद घेता येत नाही. त्यांना पण त्यांच्या ज्या वेळा आहेत त्या ठरलेल्या वेळानुसारच बोलवा, फक्त त्यानुसार त्यांचे वेळ बदलून त्यांना बोलवा की जेणेकरून तुमच्या ॲक्च्युअल पार्टीच्या वेळेला तुम्हाला सारखं सारखं किचनमध्ये येऊन झालं का आता आण हे करायची गरज नाही आहे.
बरोबर.
तर त्यांचं एक नियोजन करणं फार गरजेचं आहे.
हं.
मग त्या कटकट करतात, त्यांना उशीर झाला की त्यांचे संसार असतात किंवा त्यांना घरं असतात, त्यांची लहान मुलं असतात, पण त्या काहीतरी पूर्वनियोजित तयारी करून येऊ शकतील आणि तुमच्या अ, ज्या हव्या असणाऱ्या वेळेमध्ये उपलब्ध राहू शकतील.
हां. बरोबर. बरोबर, बरोबर. बरोबर, बरोबर.
तर हा एक मुख्य मुद्दा आहे जो मला लक्षात येतो, कारण का आपण सगळं करतो आणि आपले गेस्ट यायच्या वेळेला त्या जायची तयारी करतात आणि मग आपणच खूप एंगेज राहतो या सगळ्या गोष्टींमध्ये रादर दॅन एन्जॉईंग पार्टी.
हं. हं. बरोबर.